नमस्कार दोस्तानो, आज बघा पोरं किती नटलेली बघा.
आणि केवढं मोठं गटुळ आलंय, गटुळ.
गटोळा काय लागा, पैसा दिला लागा भाव लागा, पैसा दिलाय पैसा.
माझं.
हे कोणाचा आहे?
माझं. दीदीचं.
दीदीचं. घागरा, घागरा, घागरा आहे का? हा, थांबा थांबा, शांत बसा. शिकूनाचा आहे?
मोना, मोना.
तर ही आहे बघा मोनाचा घागरा. होय, अनु म्हणते मोनाचा, मोन्याचा घागरा अशा प्रकारे आहे बघा.
म्हणजे आपल्या ह्या अनुष्काच आहे बघा.
बघा ही. कसा आहे तुम्हाला बघा दाखवतो.
भारी घागरा घेतलाय.
अरे काय पडली की? वडणी पडली काय रे? वडणी पडली काय?
वडली पडली का तुझी?
तर अशा प्रकारे ही कोणाचा आहे?
माझा आहे. माझा.
हे तुझा आहे काय?
खडा आहे.
हा थांब. हा, हे आहे बघा अंकिताचा. फसलो आपण, मोनाचा म्हणलो. कसा दिसतोय ड्रेस, घागरा आहे. आहे थांबा, चुरगाळू नका लागा, मामाच्या लग्नात घालायचं आहे.
ए लई करू नका.
लय चुरगाळ नाही, नटलं पाहिजे का नाही?
माझा.
हो थांब, तुझा बिन आहे, तुझा बिन दावा थांब.
येत आहे तर.
हा हा, त्यात आहे. तर ही झाला बघा अंकिताचा.
अंकिताचा म्हणजे दिदीचा.
आणि ए, शांत बसा. बोर लय नटली ती बघा हा.
त्याला लय आनंद झालाय,
ही मोना.
ही मोनाचा आहे बघा, ही मोनाचा घागरा.
हुरळून गेलीत बघा. हे आपल्या अनुष्काचा. अनुष्का पण लय दिवसात नटली बघा, कारण का मामाचं लगीन आहे आणि मग लग्नात नटून जायचं.
हो काय, ही गोड्याचा आहे, ही गोड्याचा ड्रेस आहे.
म्हणजे अनुराधाचा गुडल्या म्हणजे अनुराधा आहे, लक्षात ठेवा.
अनुराधाचा बघा ही.
ह्या दोघींपेक्षा ह्याला वेगळा आणलाय बघा.
वेगळा आणलाय जरा ही गुडल्याला. लय महाग कपडी त्याच्या आईला त्याच्या.
स्वस्त काय ना बघा, महागाई लय वाढली.
मुलकाची महागाई वाढवली सरकारनं. आणि ही बघा हिथं अनुजा, अनुला आणलाय बघा. ही पोरीची तेवढी आणली बरं का, बापू तेवढा आणला नाही बघा.
कारण का
बापू उठत ना बापू, काम करू नका आता, बसलाय कशाला माकडागत बघत तिथं मी.
ए
सुलतान बाप एवढा मायाच आहे मी.
अगं तुला काय कळतं का
तुला आणायला
सरळ बोल जरा.
नाही, मुली लटून जाणार लग्नात बापू काय.
माकाड दिसतंय का ती?
काय म्हणला तुम्ही?
अगं मुली लटून जाणार आहे मुली,
माकाड दिसतंय का ती?
मुलीला तुझ्या पोराला काय नटाई नाही काय?
पोरगा लागणार तर कुठं लावायचं आहे?
कुठं लावायचं म्हणजे काय तो हात पाय नाही काय लावायचं नाही?
नाही.
त्याला न्यायचं नाही, त्याला न्यायचंच नाही लागणार.
त्या पोराला घेऊन येऊ नको म्हणली ती. का बरं न्यायचं नाही? तुम्ही जाताल का? तुम्ही नटून जावा की लेकराला ठेवा.
आम्ही जाणार, आम्ही जाणार, आम्ही काय असतोय काय?
हा, आम्ही राहतो का? कसं जाताय बघते की.
आणि तुला कोण विचारतं?
कोण विचारतं म्हणून?
ए सर, तुला कोण विचारतं?
ए, जा, जा, जा.
आवा एवढा कसा तुझा भाव करताय? एकुलता एक पोरगा घरात ठेवला या, चार खायग्याचे कापड घेऊन आला.
त्याचाच बाप नको म्हणला.
त्याचा बाप काय बाप करत राग करत नाही थोडी सकट.
अगं मीच नको म्हणलं होतं, नाही
तुला नाही अक्कल आहे,
भाऊजी तुम्ही तर का बसा या 300
म्हणलं. ए
ताट बोल नकोस.
400चा ड्रेस आला असता पोराला, त्याला घागरा त्याला घागरा करत आला याचा पोराला काय पैसे नाही, मग घेतले जाणार नव्हतं कपडे तुम्ही.
म्या बापूला म्हणलं होतं पैसे नाही तर लई. बापू म्हणला मला नको म्हणला होता.
बापू इकडे.
बापू लग्नाला जात नाही ना बापू.
हा, लग्नाला जात नाही.
बापू लग्नाला जाणार नाही, थांबणार आहे.
गोड बोलून पोराकडून करून घेताय,
आबापाशी राहणार आहे तो.
हा, त्याला
हा.
घेताय.
पहिलं पहिलं शर्ट जुना आहे, ते अजून फाटला नाही.
होय, जुना शर्ट घाला की लेकरू माझं.
ह्यांची पाक फाटली होती म्हणून ह्यांना आणले.
फाटते ते कशी?
तो माप काढायची काय गरज नाही ती.
काय माप काढायचं तो पहिल्यापासून तुझा भाव करतो
आणले महत्वाचं भाग आहे.
येऊ दे जा, तुझ्या म्हणण्यानं आणायची ते सगळ्यांनी.
आता पुन्हा नाही 2 रोजानं आणायचं त्याला. बरं पुन्हा आणू आपण 2-4 रोजात.
तुम्ही तर का बसा आपल्या गाठीचं कुठलं.
अगं अजून तुझा पगार आला नाही, आलाय तेवढ्यात आणला. ही चौकी जण पैसे गेला मुलकाच गेलं.
पोरग न्यायला नाही लागणार त्याला कशाला कपडे पाहिजे?
तू बाजारला जाऊन दाखव मग कळतंय कसं आहे ती.
मध्ये मध्ये त्याला कपडे आणली ती का? सारखी कपडे घालायची ती.
होय, कापड आणले ते पोरीसनी बी आणले ते मस्त.
मध्ये पोरीसने आणली ती का?
आणले ती.
आणली ती. तू आडवासून बोललो नको वरलंय. तुझा बोलायचं संबंध नाही.
काय नेमकं आपण काय करतोय, टप्प्या टप्प्यानं काम करतोय.
तू तू कुठं काम करून नांगटा लावली? लोकांची माप काढण्यातच हुशार आहेस की तेवढी.
आता 4 मुलीला आणली तरी एका मुलीला पुन्हा आणू 2 रोजानं.
इळभर बसतेच मांडीचे फटकार घालून. काम आहे नावाला बुआब आई तर खाती आहे, वरण अजून कपडे कपडे करते. काम करायचं तसं इथं.
किती गेले याला पैसे रे?
1800 रुपये गेलं.
शहरीला 1800 गेलं का?
900-900 ड्रेस आहे ते या मोठ्या पोरीचं, मोनाचं ना दिदीचं.
मोनाचं आणि दिदीचं 1800 रुपये.
हा, या ह्या ह्या गोटीचं आणि त्या पोरीचं 900 रुपये जायचं.
हा
म्हणजे गेलं किती?
म्हणजे जवळजवळ 2700 रुपये गेलं. दुधाचा पगार जेवढा आला होता तेवढा निघून गेला बघा. पण काय असं जाऊ द्या, काय त्याला पुन्हा दुसऱ्या पुढच्या पगारात त्याला आणू आपण.
जाऊ द्या, पोरात ठेव जाऊ घरात जाऊ.
बापाला पुढच्या पगारात आणू.
बापाला मध्ये आणली रे.
मध्ये आणली ती का?
हा, मध्ये तुला बापू कपडे आणली ना? बापू सुद्धा होय म्हणतो, बापू खोटं बोलत नाही कधी. मध्ये तुला कोट कोट चाललंय ना, कोटचं कोट चाललंय. ती ताय बघ कशी करते या. तिला डोकं नाही. हा, पोरास नाही, तिला वाटतं पोरग पोरग पोरग.
बाप तुझ्या मोकळी करीन.
ए सरळ बोल.
भांडणं करू नको.
भांडणं करू नका, पोराला इथं आणत नाही कापडं तो, पोरीसनी
अग मध्ये आणली ती इकडे म्हणतोय की.
आई
आणली की मग काय, माझे पोरं आणत होते, कशाला आणायचे आता कापडं?
आई तर का गे आई तर तुला कामाच्या नावानं बुवाब, कामाच्या नावानं तुझं बुवाब,
अग मुलापेक्षा मुलीला खर्च जादा असतो
कामाच्या नावानं तुझं बुवाब. बसती आहे नुसती अशी लठ्ठम गोळा.
बघा. काहीतरी नेमकं चांगलं करत असताना आधीच पैशाची अडचण, मग त्यातनं कसं तर आपलं चौरा वाढलं. मध्ये आणली होती, अजून महिन्याभरानं आणायची त्याला.
तुला बायको मात्र जगात एक नंबरच भेटली का?
मी समजून घेतोय आणि तिला समजून घ्यायचं ज्ञानच नाही.
काय समजून घेतोय काय?
तिला व्यवहार ज्ञान कशाचं आहे?
तिला कापड आणली म्हणजे काय वाटलं? समजायला आणली नटली होती, पण आता पाठी आपटायला लागली. धुतल्याला धुणं पोरला आणली नाही तुम्ही म्हणताय म्हणून.
पोरासनी मारते पोरांची माया करते बी.
आज किती दिवसाचं धुणं धुतलं तर पाठी धुणं आपटायला लागली. बोळा बोळा तुमचं धुतलं करायला लागली.
हा, माझं नाव धोरणाऱ्याला म्हणलं का?
माझं ना धुणाऱ्याला म्हणलं ग. आणि तू का माझं तिथं लुगडं ठेवलंस का माझं आज ग मग?
धू
होय, हे तर जाऊ का तुला आणून?
हा?
हा, करते.
अगं तिच्या नादाला लागूच नको.
एक नेते एक ती पोरीला टाकल्या. तुझ्या आईला कुठे करते तिला?
तिला त्या हॉस्पिटलात तिला दाखवा.
मिरजाला नाही लागते तिला.
न्या की जावा मग, लय पैशानं उन्माद आलाय तुम्हाला.
तुझ्या गोळ्या चुकल्या का तुझ्या तशी करतीये, ठणक मारतीये.
आवा, त्याच तरी पोराला ठेवून नसते कपडे कवा धुले का कळालं नाही.
होय होय.
झालं अजून पटवून.
आणि त्या दिवशी पोराला आणलं म्हणलं का पोरीसनी का बरं आणलं नाही?
आ
हा
पोराचं 150 रुपयाचा ड्रेस आणला बाकी.
हा.
150चा आणला, 150चा तर बापू बराव देतो आपल्याला.
बघा, बापूला मागच्या महिन्यात ड्रेस आणला होता, तेव्हा ह्या मुलीसनी ड्रेस आणला नव्हता, तेव्हा गप बसली.
आ आवा, 150ला पायातलं थरथर तर देते का? आ?
आणि आता ह्या चार मुलीसनी आणला, फक्त बापूला हाय म्हणून आणला नाही, गेल्या महिन्यात आणला म्हणून.
बापूला नवीन चेस कोटचा कोट जॅकेटचा ड्रेस आहे, जॅकेटचा.
तरी हिची ट्यूब पेटली.
बापू तुला जॅकेटचा ड्रेस आहे ना?
हा बापू नाराज आहे का तो?
आणि बापूला लागणार नेत नाही.
थोडासा नाराज दिसतो बघा थोडासा.
सगळीच पोरं, सगळी पोरं लागणार नाही, पोरी तेवढे नाही यायच्या.
हाय बापू? हो बापू, बापून जरा तोंड जरा हे केले पाहिजे थोडस ना.
आणत आहे बापू तुला ड्रेस.
आणा बापू तुला.
बरं आज आणू तुला जाऊन.
आणतानाच आणायचा.
तुझं बोलायचं काहीच काम नाही. हा तू बोलायचं काय?
काम नाही. आवा, तुम्ही आणलं नसेल मला बोलायची काय गरज
अग अग तुझं बोलायचा संबंध नाही. तू का करते आमच्या घरासाठी?
नव्हतं म्हणजे.
आमच्या घरासाठी तू काय करते?
आगे त्याला गेल्या महिन्यात आणलेला आहे.
माझ्यासाठी तुम्ही तुमच्या घरासाठी
तुझ्यासाठी काय करायचं गरज आहे?
तिच्या नादाला लागू नको.
ती कशी बोलते बघ की
तिला काय झालं माहितीये का? तिला गेल्या महिन्यात आणलं होतं ड्रेस, तेव्हा एक मुलीच आणलं नाही म्हणून ती भांडली का?
डाग जरा नेऊन कुठे तिला मध्ये मध्ये तोंड घालायची सवय लागायला लागली तिला.
आता आणलंय.
20-25 दिवस झाला हिला ड्रेस आणला या.
अरे लय दिवसात मी सांगितलं, तू आणत नव्हता. मी सांगितलं आता लग्नाला जायला ती मामाच्या म्हणल्यावर इथनं मोकळी कशी लावायची म्हणून नटून लावायची म्हणलं.
आणि ह्यांना पण मध्ये मागच्या 2-3 महिन्यात यांना कपडे आणलेली ती सारखी याला कपडी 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 काय काय हजाराचं घातलं आणि 10,000 घातलं कापडाचं आकार फाटून जाणार आहे.
शेवटी कापाड फाटून जाणार.
तुम्ही ह्याच्यावर पैसे घालावा लागला या.
काय करायचं,
10,000 हजार हजार दिले तर घागरी घेऊन आला हो.
तू बोल नको अजिबात. माझ्या लेकीने मी काय पण करीन.
काय लेक आहे त्या?
आणि तू लेकीची जीव लावतीस का कधी? तुला तांबे भरून सुद्धा देणार नाही ती पोरं कधी.
नाही देऊ द्या.
हा नखरेच वागू नको तशी.
किती बी काय बी केलं तरी कोण कुणाला विचारत नसतं.
इतके भारी कपडे आणून सुद्धा कशातला कशात खुसफाड काढायची.
आई इथं घेऊन खाते घरातलं, अशीच बसते नुसती. आई इथं घेऊन खाते हातावर केलं आम्ही.
पण पैशाचं सुद्धा नियोजन करावं लागतं.
हा नखरेत वागू नको, गरवाचं घर खाली असतंय.
ती काय करते आता, आती तिथं माती असती.
आणि तिची मातीच होणार आहे एखाद दिवशी अशी आती केलं का.
मग काय,
तिला बसून खायला येत नाही गोड बोलून.
बर ती अशी म्हणते का, आता पैसे नसतील म्हणून या चौवीस आणलं तर पुढच्या महिन्यात बापाला घेऊन या अशी म्हणते का?
तुला तुला एक सांगतो, तुला राग येईल.
नाही म्हणली.
तुझा लाड बोहलाय, तुला सांगतो. तू शांत बसतोय, तिनं मग फायदा घ्यायचा चालू केला तिनं.
शांत बसण्याचा गैरफायदा घेतला.
काय वाटतंय?
काय बोलवतोय?
बायकोला रपकं लावताय जागेला बोललं तरी गप्प बसताय.
हं.
नाही नाही, गप बसल्याचा गैरफायदा घेतला.
शेंडा आणायची सवय लागली या.
अशी काय नादा लागायचं?
आमचं आमचं चालू, तुझं काम मध्ये तोंड कुपसाच काम आहे का?
तोंड खपसायची गरज आहे या.
तुला काय आमंत्रण दिलंय का आम्ही?
लेकरं असताना एकाला ठेवता या. या जगात तर कुणाला पटेल का?
अग, जगासाठी आपल्याला करायचं नाही. आपल्या कुटुंबात आपल्या हातरून बघून पाय पसरायचे असते.
ए, आणू इकडे आतनं.
लोकांचं कर्ज काढून आणायचं का? त्याला पैसे कमी पडले म्हणून आणलं नाही, पुढच्या महिन्यात आणायचं.
चला उठा, जीव आपण.
चल जेवण करू, काय असले नादा लागायचंय.